डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. नगर मनमाड महामार्गावर गेली पंधरा दिवसात झालेल्या अपघातांमध्ये आठ जणांचा बळी गेल्यावर राहुरी परिसरात संतापाची लाट उसळली आहे. गुरुवारी अठरा सप्टेंबरला सकाळी महात्मा फुले चौकामध्ये सामाजिक कार्यकर्ते रवी आहेर यांच्यासह स्थानिक तरुणांनी अवजड वाहतूक रोखत प्रशासनाविरोधात तीव्र निषेध नोंदवलाय. या आंदोलनावेळी अवजड वाहनांची लांबच लांब रांग लागली. माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी घटनास्थळी धाव घेत पोलीस अधीक्षकांना थेट फोनवरून सवाल केला. यावेळी एका ट्रक चालकानं वीस रुपये देऊन मला सोडण्यात आलं असं उघड केल्यानं तनपुरे यांनी कपाळाला हात लावला. प्रवाशांचा जीव वीस रुपयांसारखा स्वस्त झालाय का? प्रशासन इतकं बेफिकीर झालंय का? असा सवाल माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी प्रशासनाला विचारलाय.
नासिक से सर.
नासिक से कहाँ पे जा रहे हैं?
नगर को जाएगा.
तिकडून रड नव्हता त्याला.
अभी आपको इधर से कैसे छोड़ा?
सर, तलेगांव में मेरे को रुका है, बीस रुपए मैं दिया, छोड़ दिया.
वीस रुपये.
तळे तळेगाव में.
मैं मांग रहा था पचास, लेकिन मैं बोला सर छोटा गाड़ी है.
गेल्या बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच महिन्यापासून नगर मनमाड हायवेवर ऍक्सिडेंट वेळोवेळी होत आहेत. त्याच्यानंतर आमचे मित्र दुधाडे साहेब त्यांचा या ठिकाणी मृत्यू झाला होता ऍक्सिडेंटमध्ये. त्यानंतर प्रशासनाने सांगितले होते की आम्ही मोठ्या गाड्या बंद करू. त्याच्यानंतर आम्ही रस्त्यावरचं उपोषण थांबवलं होतं. त्यानंतर देखील एक चार पाच दिवस उजाडले नाही तर मोठ्या गाड्यांची परत ये जा सुरू झालेली आहे. त्यांना विचारलं तर ते सांगतायत आम्ही पाचशे रुपये दिले, दोनशे रुपये दिले आणि सोडलं गेलं आम्हाला. मग प्रशासन नेमकी कुठल्या प्रकारचा भ्रष्टाचार करते का गोरगरीब जनतेची फसवणूक करून ते जीवा इतरांच्या जीवाशी खेळत आहे, याच्या सगळ्यांनी हे आम्ही एकोप्याने विचार केला आणि या ठिकाणी आम्ही गाड्या अडवलेल्या आहेत.
त्या दिवशी इथं रोडवर झाला आणि पोलिसांनी आश्वासन दिलं की बाबा दोन महिन्याकरता आम्ही हा अवजड वाहतूक इथं बंद करतो. आता मला वाटतं तीन चार दिवस झाले फार तर, आज चौथा दिवस आहे आणि आपण बघा सगळी अवजड वाहतूक या रस्त्याने परत चालू झालेली आहे. आम्ही आता एका जणाला उतरून विचारतो, म्हणलं काहीतरी पाचशे रुपये दिले सोडलं मला. म्हणजे काय चाललंय, आमच्या जीवाशी खेळ चालू आहे का पैसे घेऊन पोलीस प्रशासनाचा? एस पी साहेबाला आता बोललो, आजचं पण उद्या उद्यापर्यंत हे परत बंद झालं तर उद्या परत ह्याच्यापेक्षा मोठा रास्ता रोको होईल. याला जबाबदार पोलीस प्रशासन असेल. आमच्या जीवाची एवढी किंमत करता काय? दोन दोन महिने दोन महिन्याकरता बंद करतो म्हणून सांगितलं होतं काय? इथं कॅमेरा तुम्ही बघा, सगळ्या मोठ्या गाड्या चालू आहेत.
वीस रुपये देऊन निव्वळ सोडण्यात येतं.
हा, त्यांनी तर बोलला वीस रुपयेच बोलला काय, म्हणजे एवढी किंमत झाली का आमची इथं जीवाची आमच्या लोकांच्या? हे तातडीने बंद झालं पाहिजे. मी आता एसपींना पण फोनवर बोललेलो आहे. उद्या एक जरी इथं अवजड वाहन दिसलं जे की बाहेर जाणार आहे तर इथं मोठा रास्ता रोको होईल. मात्र मग मात्र आम्हाला जेलमध्ये टाका, आम्ही उतरणार नाही अजिबात काय.
पुढं काय होईन, काय होईन त्याचं सांगता नाही येणार. पुढं जाईन उजेडन ते.
गेल्या आठवड्यात जमावानं मृतदेह रस्त्यावर ठेवत रास्ता रोको आंदोलन केलं होतं. त्यानंतर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निर्देशानुसार पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी अवजड वाहनांना बाह्यवळण मार्गानं वळवण्याचे आदेश दिले. मात्र काही ठिकाणी काही लोक चालकांकडून पैशांची देवाणघेवाण करून ट्रक परत नगर मनमाड महामार्गावरून सोडत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. आजच्या आंदोलन प्रसंगी रवी आहेर, सागर तनपुरे, कांता तनपुरे, सूर्यकांत उर्फ भिकू भुजाडी, महेश उदावंत, रवींद्र तनपुरे, रवी गुप्ता, पिनू काळे, शुभम डफळ, आतिश हरेल, राजेंद्र आहेर, ऋषिकेश बारसकर, शरद शेंडे, परवेज बागवान आदींसह शेकडो तरुणांची उपस्थिती होती. सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर जगधने यांनी रस्त्याच्या खड्ड्यात बसून अनोख्या पद्धतीनं निषेध केला. दरम्यान पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी घटनास्थळी येत माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांच्याशी चर्चा करून आलेल्या अवजड वाहनांवर तात्काळ कारवाईचं आश्वासन दिलंय. तर अवजड वाहतूक मुख्य रस्त्यावर कशी आली याचा शोध घेतला जाईल असंही त्यांनी सांगितलंय. या आंदोलनामुळे महामार्गावर मोठं ट्रॅफिक जाम झालं. याच दरम्यान जिल्हाधिकारी पंकज आशिया देखील या कोंडीत अडकले. मात्र आंदोलनकर्त्यांनी त्यांना वाट करून दिली. यावरून आंदोलन संयमित आणि शिस्तबद्ध होतं हे स्पष्ट झालं. उद्यापर्यंत अवजड वाहतूक पूर्णपणे थांबवली नाही तर आणखी मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.